स्वामी समर्थ. कधीकधी आयुष्यात अशा घटना घडतात की ज्यावर विश्वास ठेवणं अगदी कठीण होतं. असाच एक काहीसा छोटासा अनुभव एका महिलेला आला. जेव्हा एखाद्या महिलेला आपण आई होण्याची चाहूल लागते तेव्हा त्या बाळाचीकाळजी आईला तर घ्यावीच लागते. अमेरिकेतील महिलेला एका विचित्र एक अनुभव आला. ही महिला बत्तीस आठवड्यानंतर तिची गर्भधारणा तपासण्यासाठी म्हणजेच अल्ट्रासाऊंडसाठी गेली होती. तेव्हा अल्ट्रासाऊंडमध्ये फोटोत केवळ महिलेचे धक्कादायक असे ते फोटो बघून सगळ्यांनाच तिथे आश्चर्य वाटलं. त्याच्यामध्ये फक्त तिचं एकट्याचं बाळ दिसत नव्हतं, तर त्यामध्ये बाळाच्या डोक्यावर एक हातही दिसत होता. अमेरिकेत राहणाऱ्या तेहतीस वर्षीय अमांडा फोस्टरने जेव्हा अल्ट्रासाऊंड रिपोर्ट पाहिला तेव्हा तिलासुद्धा आश्चर्य वाटलं. आणि अमांडाचा असा विश्वास आहे की तिने तिच्या जन न जन्मलेल्या बाळाला त्याच्या डोक्यावर देवाचा हात पाहिला, तो त्याला प्रेम देत होता. महिलेने स्वतः हा फोटो शेअर केलेला आहे. सोशल मीडियावर सुद्धा इतर लोकांना या घटनेची माहिती नक्कीच मिळाली असेल, पण ज्यांना माहिती मिळाली नसेल त्यांना ही नक्की कळावी म्हणून मी इथे सांगत आहे. ती महिला असं म्हणाली की गरोदरपणाच्या सुरुवातीलाच तिच्या मुलाच्या हृदयात एक गंभीर आजार आढळून आला. डॉक्टरांनी सांगितले होते की हृदयाच्या त्या भागात जो महाधमनीजवळ आहे त्यात समस्या आहे. शरीराला रक्तपुरवठा करण्याचे हे मुख्य माध्यम आहे. ही परिस्थिती घातकही ठरू शकली असती. ही बातमी कळताच ती आई काळजीत पडली आणि देवाची प्रार्थना करू लागली. इतकी घाबरलेली होती ती की जेव्हा जेव्हा ती अल्ट्रासाऊंडसाठी जायची तेव्हा तेव्हा ती देवाला विनंती करायची, सर्व काही ठीक होऊ दे असं म्हणून प्रार्थना करायची. ह्या महिलेने पुढं असं लिहिलं की आम्ही आणि इतर अनेकांनी एकत्र खूप प्रार्थना केली. जेव्हा आम्ही एका तज्ज्ञाकडून त्याची पुन्हा तपासणी केली तेव्हा तो आजार पूर्णपणे नाहीसा झालेला होता. अमांडा म्हणते की तिला तिच्या मुलाच्या अल्ट्रासाऊंड रिपोर्टमध्ये एक हात दिसला जो बाळाच्या डोक्याला स्पर्श करत होता. त्याच्या धाकट्या मुलीने प्रथम विचारले की हा हात कोणाचा आहे. त्यानंतर तिच्या पतीनेही ते पाहिले आणि म्हटले की हा देवाचा हात असू शकतो जो त्यांच्या मुलाचे रक्षण करतो. पण महिलेने केलेल्या दाव्याबद्दल सोशल मीडियावरती मात्र मत वेगळंच आहे. सगळ्यांचं म्हणणं असं आहे सगळ्यांचं म्हणणं असं आहे की हा हात बाळाचाच आहे. परंतु मला सांगा, बाळाचा चेहरा हातपाय बघता एवढा मोठा जो हात त्याच्या डोक्यावर आहे तो हात बाळाचा असू शकतो का? अर्थातच मी हा फोटो नक्की शेअर करते आहे ग्रुप आपल्या यूट्यूबवरती, तुम्ही पण तो बघा आणि मला सांगा खरंच की गर्भामध्ये सुद्धा आजारी बाळाचीकाळजी देव घेतो की नाही. अल्ट्रासाऊंडसुद्धा पाहून कुटुंब तर भावूक झालेलं आहे, परंतु बाळाचीकाळजी घेणारा देव असतो अशी खात्री मात्र सगळ्यांना पटलेली आहे. तुम्हाला काय वाटतं तुम्ही मला नक्की कळवा कमेंटमध्ये. तसेच गर्भातसुद्धा ईश्वर बाळाचीकाळजी घेतो यावर तुमचा विश्वास आहे की नाही हे देखील मला लिहून कळवा. तर मी आता इथेच थांबते. तुम्ही नवीन असाल तर ह्या ब्रह्मांड नायकच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच ही गोष्ट सगळ्यांपर्यंत शेअर करा, त्यांनाही मत विचारा. त्याचप्रमाणे एक लाईक जरूर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तसेच शेजारच्या बेल आयकॉनवरती क्लिक करायलाही विसरू नका, म्हणजे तुम्हाला पुढचे असेच नवनवीन छान छान विषयांवरती व्हिडिओ लगेच प्राप्त होतील. श्री स्वामी समर्थ.